हे आहेत मोहोळचे इंद्रसेन मोटे इंद्रसेन यांना पूर्वीपासून बैलांचा मोठा नाद आहे घरी देशी खिलार गाय होती या गायीने सोन्या नावाच्या गोंडस खोंडाला जन्म दिला अवताला जुंपल्यावर सोन्याला डोळ्याला आजार असल्याचं लक्षात आलं त्याचे दोन्ही डोळे काढून टाकावे लागले सोन्या बैल पूर्णपणे अंध झाला जिवापल्याड जपलेल्या सोन्याला कसाबाला विकणं हाच उपाय डॉक्टरांनी सांगितला पण इंद्रसेन मोटे यांनी जो निर्णय घेतला त्याचा तुम्हालाही अभिमान वाटेल डॉक्टरला म्हणलं नाही एखादा आपला माणूसच आदू झाला तर आपण काही सोडून देत नाही किंवा त्याला मारून टाकीत नाही त्यामुळे आपण ह्याला जीवाशी काय खेळायचंच नाही म्हणलं आपल्याला कसावाला द्यायचं नाही इंद्रसेन यांच्या आईने अंध सोन्याला जीवापल्याड जपले त्याला वेळेवर खुराक चारा पाणी दिले योग्य काळजी घेतल्यानं सोन्या धष्टपुष्ट झाला मोठे कुटुंबाने सोन्याच्या मानेवरील सुरात दूर करत सोन्यावर उपकारच केले पण त्याच मानेवर बैलगाडीचे जू औत कष्टाने ओढून सोन्याने शेतकरी मालकाचे पांग फेडले वयाच्या चा, चौथ्या वर्षी पाचव्या वर्षी दुई डोळं गेलं तर त्याचं तेव्हापासून आता सोळा सतरा जा वर्षाचा बैल झाला मी पंधरा वर्ष बैल हाणला त्याला जरा आता थोडं आपण कसं हो म्हणतो या म्हाताऱ्याला आता सुधरेना मातार जरा बडबड करायला लागलं किंवा आणि काय व्हायला लागलं किंवा तोल चाललं त्या मला वाटला म्हणून मी त्याला शेतीनं सोडून दिला दोन वर्ष झालं मी बसून सांभाळतो त्याला दोन्ही डोळ्यांनी अंध असलेला सोन्या बैलगाडी ओढतो कुशलपणे औत चालवतो विशिष्ट खाणाखुणा आत्मसात केलेल्या या बैलानं अंधत्वावर मात केली आहे मोठे कुटुंबाला आपल्या सोन्या बैलाचा मोठा अभिमान वाटतोय त्याला सगळं इशार्यावर कळत होतो जर समजा आपल्याला हा म्हणलं तर त्याला आपल्याकडे बैल आतमंदी थोडा याय लागला तर सर म्हणलं की ती पड्याला जायचा आणि जर समजा पड्याला चालला तर तू पड्याला चालला आहे म्हणलं की ये म्हणलं की ती थोडा आडेल ह्यायचा थोडा खोलगा लागला का हो म्हणलं की त्याला ती खोलगा जाणवायचा चढ असला तर ऐक म्हणलं की त्याला ती चढ जाणवायचा असे एक दोन चार खुनावर बैल चांगला चालला पण जर तुमच्यासारख्याला जर गाडीत बसविलं किंवा शेतात बसविलं तर ही आंधळा असं त्यानं कधीच जाणू दिलं नाही आणि आम्हाला त्यानं कधी त्रास होऊ दिला नाही की आपण आंधळानं लिकडं जा तिकडं जा किंवा असं हो तसं हो असं कसलीच ही न होऊ दिल्यामुळं आम्हाला त्याचं लय अभिमान वाटला आणि आमच्या घराबाराला त्याचा लय अभिमान होता जरी आपण डोळं काढलं तर आपल्या एखाद्या माणसाची सेवा केली करायचं करा घराबाराचं मत असल्यामुळं त्याचा लय प्रयत्न केला आणि शेवट आम्ही आम्ही ते करून करून बी जसं तेवढं पंधरा वर्ष काबाड कष्ट करून सोन्या आता वार्धक्याकडे झुकलाय त्याला पूर्वीसारखं काम होत नाहीये इंद्रसेन यांनी त्याला अवताला झुंपणं बंद केलंय घरातील वृद्धाप्रमाणे ते त्याची काळजी घेत आहेत वयाच्या चा, चौथ्या वर्षी पाचव्या वर्षी दुई डोळं गेलं तर त्याचं तेव्हापासून आता सोळा सतरा वर्षाचा बैल झाला मग मी पंधरा वर्ष बैल हाणला त्याला जरा आता थोडं आपण कसं म्हणतो ह्या म्हाताऱ्याला आता सुधरणा म्हातारं जरा बडबड करायला लागलं किंवा आणि काय व्हायला लागलं किंवा तोल चाललं त्या सं सम संद, संदर्भात संद मला वाटला म्हणून मी त्याला शेतीनं सोडून दिला दोन वर्ष झालं मी बसून सांभाळतो त्याला जन्म दिलेल्या आई वडिलांना वृद्धाश्रमात सोडण्याच्या प्रतिकूल काळात एका शेतकऱ्याने आपल्या दावणीच्या बैलाप्रती जपलेली कृतज्ञता आजच्या मानवी नातेसंबंध दुरावल्याच्या काळातील आदर्श उदाहरणच आहे ब्युरो रिपोर्ट अशोक कांबळे राईट अँगल सोलापूर